कोपरगाव तालुक्यातील पूर्व भागातील करंजी पडेगाव परिसरात आज गुरुवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास साधारणपणे एक तास वादळी वाऱ्यासह चाललेल्या मुसळधार पावसाने झाडांसोबतच जनावरांच्या शेडचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यावेळी अंगावर भिंत पडून उषा गोरख ढोले आणि आशा परमेश्वर मापारी या दोन महिला जखमी झाल्या. निलेश प्रभाकर शिंदे यांच्या पडेगाव येथील पोल्ट्री फार्मचे वादळी वाऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून पोल्ट्री फार्मचे शेड जमीनदोस्त झाले आहे. अचानक आलेल्या वादळासह गारांच्या पावसाने करंजी नवचारी या 3 किलोमीटरच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात झाडे पडल्याने हा रस्ता पूर्णपणे ब्लॉक झाला. यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांचा मोठा खोळंबा झाला होता. तर या वादळी वाऱ्याने मोठ्या प्रमाणात कैऱ्या पडल्या आहेत. तरी प्रशासनाने त्वरित या नुकसानाचे पंचनामे करावेत अशी मागणी शेतकऱ्यांसह नागरिकांनी केली आहे. दरम्यान या वादळानंतर अनेकांचे घराचे पत्रे उडाले तर काहींचे जनावरांचे गोठ्यावरील शेड, पोल्ट्री फार्मचे शेड उडाले आहेत. मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने आमदार आशुतोष काळे यांनी पूर्व भागात दौरा केला असून नुकसान झालेल्या भागात नागरिकांची भेट घेऊन अडीअडचणी जाणून घेतल्या आहेत. तसेच झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना प्रशासनाला केल्या आहेत.
पण आता गावात यायचंच बंद झालेलं आहे. आता तिकडे हे झालं नाही. गावातले आता चालू आहे.
ते काय फक्त एक उंडेला सांगितलं तुम्ही, व्यवस्था कधी होईल तेवढं?
नाही, मेन मेन बाजूला केले ना आपण.
नाही, बरं.
रस्ता मोकळा.
पडेगाव करंजी या पूर्ण परिसरामध्ये आता काही वेळापूर्वी या ठिकाणी वादळी वारे आणि पाऊस झाला. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घरांचे पत्रे उडून गेलेले, बरेचसे झाडं पडलेले. जो कोपरगाव वैजापूर रोड असेल किंवा करंजीचा रोड असेल, हे दोन्ही रस्ते ब्लॉक झालेले होते आणि याची पाहणी करायला या ठिकाणी आलेलो आहे. आणि इथं आपण जे काही नुकसान झालेलं आहे त्याचा पंचनामा करण्यासाठी तहसीलदारांना मी फोन केलेला होता, विनंती केलेली, तलाठी त्यांनी पाठवलेले. तसंच MSEBचं पण बऱ्याचशा तारा तुटल्या, काही पोल वाकलेले, त्याचं पण काम करण्यासाठी MSEBला सूचना केलेलं आहे. ते लवकरात लवकर कसे सुरळीत होतील यासाठी मी प्रयत्न करेल. आणि पंचनामे झाल्यानंतर किती कोणाचं नुकसान झाले त्याच्यानंतर आपण शासनाकडे त्याचा पाठपुरावा करू किंवा प्रस्ताव पाठवू. बघूया काय त्याच्यामध्ये नुकसान किती झालेलं आहे ते कळेल. जे काही 2-4 महिला आहे ज्यांना या वादळामध्ये काही लागले, त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेले असं माहिती कळते.
रमेश
तर त्यांचं पण नंतर मी चौकशी करून भेट घेतो मी.
योगेश
धन्यवाद.